अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सगळ्या भक्तांच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी यांनी लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्त हो, आज पहिला श्रावणी सोमवार आहे. आजपासून पवित्र अशा श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. तुम्हा सगळ्यांना श्रावण सोमवारच्या या संपूर्ण श्रावण मासाच्या स्वामीमय शुभेच्छा. सगळ्या भक्तांच्या मनातील ज्या काही इच्छा असतील त्या स्वामींनी आणि शंभू महादेवाने, शंकराने लवकर पूर्ण कराव्या हीच प्रार्थना करते. तर आता श्रावण मास सुरू झाला, मग फक्त आपल्याला या महिन्यामध्ये शंकराचीच सेवा करायची का? तर हो, शंकराची सेवा करायची तर आहेच, पण या महिन्यामध्ये आपण वेगवेगळ्या उपासना, व्रत, वैकल्य करत असतो आणि अर्थातच आपल्याला आपल्या गुरूंची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. गुरुदेव दत्त महाराज आणि स्वामी महाराजांची कोणती सेवा करावी? एक 8 दिवसांपासून खूप कमेंट्स येत आहेत की ताई आम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं आहे, नवनाथ भक्तिसारचे कुठले नियम आहेत आणि आम्हाला नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण करायचं आहे, आम्ही ते कधी सुरू करावं. पण माझ्याकडून तुम्हाला त्यावेळी लगेच ते व्हिडिओ शेअर झाले नाहीत. पण आता या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही दत्त महाराजांची आणि स्वामींची कोणती प्रभावी सेवा करावी ज्यामुळे तुमच्या इच्छा लवकर पूर्ण होतील, ज्या काही इच्छा असतील त्या. म्हणजेच आता मी नेहमी नेहमी पुत्रप्राप्ती संतानप्राप्ती हेच नाही म्हणत बसणार, कारण काही जणांचा मग खूप गैरसमज होतो. आपण स्वामींच्या जे काही संदेश असतात, केंद्रात ज्या काही सेवा असतात, मग लक्ष्मीप्राप्ती असेल किंवा प्रत्येक अडचणींवरती स्वामींकडे उपाय आहे, सेवा आहे, तशाच सेवा इथे आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर स्वामींचे 11 गुरुवार ज्यांना करायचे असतील त्यांनी कधीपासून सुरू करावे, स्वामींचे पिवळे 5 गुरुवार कधीपासून करावे, त्याचबरोबर दत्त महाराजांचे प्रभावी असे 5 गुरुवार आहेत त्याचा मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. पण हे उपवास जर करायचे असतील ते तुम्हाला कधीपासून करता येतील हे सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर ज्या काही प्रभावी सेवा आपल्या गुरूंच्या करायच्या आहेत त्यासुद्धा सांगणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी शेवटपर्यंत ही माहिती पहा, म्हणजे संपूर्ण माहिती पाहिली तर मनात प्रश्न निर्माण होत नाहीत. तर भक्त हो, सगळ्यांनी कमेंट्समध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ असे लिहा. आता सगळ्यात आधी आपण दत्त महाराजांच्या कोणकोणत्या सेवा करता येतील हे पाहू. तर सगळ्यात प्रभावी ज्यांची खूप कठीण अडचण आहे आणि प्रश्नच सुटल्या जात नाही, खूप सेवा करत आहात, त्यांनी एकदा दत्त महाराजांचे 5 गुरुवार व्रत करावे. हे गुरुवार व्रत मधुकरी मागून खाल्ले जातात. आता महाराजांच्या काही नवीन आज्ञेनुसार किंवा तुमच्या सगळ्यांच्या कमेंट लक्षात घेऊन जो स्वामींनी संदेश दिलेला आहे तर यावरती एक पुढे व्हिडिओ येईल. किंवा म्हणजे कसं मधुकरी मागून सगळ्यांना शक्य होत नाही आहे, खूप सगळ्या अडचणी आहेत, पण करण्याची इच्छा आहे, तर अशा सगळ्यांसाठी सोयीस्कर आता पुढे व्हिडिओ मी शेअर करेल, बघू कधी होत आहे. पण ज्यांना हे उपवास करायचे आहेत त्यांनी आधीचा जो व्हिडिओ आहे तो सुद्धा मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तो पहा. त्यानुसार तुम्ही हे दत्त महाराजांचे मधुकरी मागून उपवास सोडला जातो असे हे 5 प्रभावी गुरुवार व्रत आहे. स्वतः मी केलेले आहेत आणि अनुभव घेतलेला आहे आणि 100% या व्रताचा अनुभव येतो. तर मी तुम्हाला सांगते, या श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही हे 5 गुरुवार व्रत केले ना तर 100% फळ मिळेल. कारण काय होतं, श्रावण मासामध्ये व्रत वैकल्य करतो आणि 75% घरामध्ये श्रावण मासात मांसाहार करत नाही, त्यामुळे हा महिना पवित्र असतो. आपलं घरसुद्धा खूप पवित्र असतं. वेगवेगळ्या व्रत वैकल्याने, उपवासाने आपण रोज छान छान देवपूजा करतो. म्हणजेच काय तर रोज आपलं देवधर्म चालू असतो. त्यामुळे हा महिना खरंच खूप प्रसन्नदायी असतो. आणि अशा वातावरणात जर हे तुम्ही व्रत केलं तर बघा तुम्हाला 100% याचा अनुभव येईल. तर मग ती लिंक देईल मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि काही त्या व्हिडिओवरती जे प्रश्न आले त्या सगळ्या प्रश्नांनुसार दत्त महाराजांची जशी आज्ञा केलेली आहे महाराजांनी त्यानुसार पुढे मी व्हिडिओ शेअर करेल. नव्याने ज्यांना करायचे असेल हे व्रत तर त्यांनी नक्की त्यानुसार करावं. आता दुसरा प्रश्न, दत्त महाराजांची सगळ्यात प्रभावी सेवा, ज्या सेवेने माझ्या आयुष्याचं सोनं झालेलं आहे, माझी सगळ्या माझे प्रश्नांची महाराजांनी लगेच उत्तरं दिलेली आहेत. महाराज मला पदोपदी त्याच सेवेने जे काही मी मागत असते ते देत असतात. आणि खूप पैसा किंवा खूप धनदौलत यावी म्हणून सेवा करायची नाही आहे, तर आपल्याला चांगलं आरोग्य मिळावं किंवा आपल्या संसारामध्ये ज्या काही आपल्या गरजा असतात, म्हणजेच आपल्याला स्वतःचं घर असावं, गाडी असावी, नोकरी असावी, व्यवसाय असावा, तो चांगला चालावा, मुलं बाळं असणं आणि सगळ्यात महत्त्वाचं पती पत्नीचं व्यवस्थित पटावं. खूप घरामध्ये सगळं आहे, पती पत्नीचे विचारच जुळत नाहीत, मग या संसाराला काही उपयोग नाही किंवा या जीवनाला सुद्धा काही उपयोग नाही. तर असं सगळं काही दत्त महाराजांच्या सेवेत आल्याने, दत्त महाराजांची सेवा केल्याने असले कुठलेच प्रश्न राहत नाहीत. म्हणजे काय, संसारिक अडचणी अजिबात राहत नाहीत. फक्त दत्त महाराजांच्या सेवेला काही नियम असतात, ते पाळून तुम्ही सेवा केली 100% फळ मिळेल. आता प्रभावी सेवा मी खूप सगळ्या माझ्या ताईंना सांगत असते. माझ्या खूप सगळ्या ताई ज्या नेहमी व्हिडिओ पाहतात त्या माझ्या सगळ्या ताई ही दत्त महाराजांची सेवा करतात. जे नव्याने व्हिडिओ पाहत असतील त्यांनीसुद्धा ही महाराजांची सेवा करावी, ती आहे दत्तस्तुती. आता तुम्हाला संकल्पयुक्त श्रावण महिन्यात 11 दिवस दत्तस्तुतीचं एक पारायण करायचं आहे. म्हणजे काय, दररोज एका बैठकीत 3 वेळा दत्तस्तुती तुम्हाला वाचन करायची आहे, असे 11 दिवस करायचे आहेत. आता 3 वेळा दत्त स्तुती वाचण्यासाठी आपल्याला वेळ किती लागतो, मोजून 11 मिनिटे वेळ लागतो. मी स्वतः ही सेवा करत आहे.
तुम्ही सुद्धा करा. तुमचे प्रश्न आहेत ना खूप गंभीर, तुम्ही नक्की ही सेवा करा. आणि जे नव्याने व्हिडिओ पाहत असतील, आजवर त्यांनी कुठलीच कमेंट्स केली नाही, कृपया त्यांनी त्यांची समस्या नक्की कमेंट्समध्ये सांगावी, म्हणजेच त्यानुसार मला महाराजांकडे मी प्रार्थना नेहमी करत असते. आणि ज्या माझ्या ताई नेहमी कमेंट्स करतात त्या सगळ्या माझ्या ताईंसाठी मी नेहमी महाराजांकडे प्रार्थना करते. काल मी दीपपूजन केलं, त्यानंतरसुद्धा मी महाराजांकडे खूप सुंदर अशी सगळ्यांसाठी प्रार्थना केलेली आहे. तर बघा, खूप जणांना सेवेचे लगेचच अनुभव येतात, काही जणांना खूप उशिरा अनुभव येतात. पण मी एक सांगते, अजिबात हार मानू नका, कारण मी सांगते म्हणून हार मानू नका. कारण महाराजांच्या सेवेमध्ये इच्छा नसताना मी आलेली आहे, महाराजांनी आणलेलं आहे आणि स्वतः महाराजांनी अगदी माझ्या कानाला धरून सेवा करून घेतलेली आहे. आणि आज मी त्याचं फळ पाहते, एक झालं की एक मिळत आहे. आपल्यावरती दुःख संकट येत असतात, तो एक प्रारब्धाचा भाग आहे, पण ते भोगण्याची सुद्धा हिंमत किंवा ताकद माझे महाराज मला देत आहेत आणि माझ्या सगळ्या ताईंना देतील. कृपया अजिबात टेन्शन घेऊ नका. आणि आता दत्तस्तुतीची सेवा तुम्हाला 11 दिवस करायची आहे. आता मासिक धर्म आला किंवा ज्यांचा होऊन गेलेला आहे त्यांनी अगदी आजपासून ही सेवा करा. उद्या मंगळवार आहे, उद्यापासून केली तरी चालेल. याला तुम्हाला गुरुवारच पाहिजे अजिबात नाही. श्रावणातल्या कुठल्याही वारी ही सेवा सुरू करा. ज्या ताईंनी आज केली, 4 दिवसांनी मासिक धर्म आला, तुमचे 5 दिवस तुम्हाला स्किप करायचे आहेत. त्यानंतर कंटिन्यू तुम्हाला 11 दिवस होईपर्यंत ही सेवा करायची आहे. फक्त संकल्पयुक्त करा. पुढे मी तुम्हाला शेवटी सगळ्या सेवेंचा संकल्प कसा करायचा आहे आणि तुमच्या काही इच्छा कशा सांगाव्या हे मी शेवटी सांगेल, म्हणजे वारंवार त्याच त्या गोष्टी उच्चारल्या जाणार नाहीत, व्हिडिओसुद्धा मोठा होणार नाही. तर आता दत्तबावनी ही सुद्धा एक सेवा करू शकता. आता मी तुम्हाला एक सांगते, दत्तबावनीचा माझा अनुभव. मी 52 वेळा दत्तबावनी 52 गुरुवार करणार आहे असा एक संकल्प केलेला आहे. माझी जी काही इच्छा असेल ती महाराजांना मी एकदा सांगितली पहिल्या वेळी आणि माझे 3 गुरुवार झाले. भक्त हो, तिसऱ्या गुरुवारी एवढा सुंदर अनुभव आलेला आहे ज्याचं मी कधीही विचार केला नव्हता किंवा माझ्या स्वप्नातसुद्धा विचार केला नव्हता की माझ्या आयुष्यात अशी गोष्ट घडेल. कारण ती गोष्ट व्हावी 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 असं मला नेहमी वाटत होतं माझं लग्न झाल्यानंतरपासून. पण ती गोष्ट माझी दत्तबावनी, मी विचार केला की नाही आता मी खूप म्हणजे माझं इच्छाच ही पूर्ण होईना आहे, म्हणजे एक नाही का आपण हरल्या जातो आणि शेवटच्या क्षणी आपण एखादा पर्याय असतो बघा की तो मार्ग आपल्याला महाराज दाखवत असतात आधीपासून, पण आपण त्या मार्गाने जात नसतो. तसं माझ्या बाबतीत झालेलं आहे. दत्तबावनीची सेवा मी खूप म्हणजे एक हारल्यासारखी झाले होते, सुरू केली आणि तिसऱ्या गुरुवारीच महाराजांनी अनुभव दिला. तर महाराजांनी असंच ते माझं जे काम आहे ते पूर्ण करावं, करतील, माझा हा विश्वास आहे. पण बघा, तुम्ही दत्तबावनीची सेवा कशी करायची.
तर तुम्ही 11 दिवस 11 वेळा दत्तबावनी वाचन करायची आहे. 11 दिवस 11 वेळा. आता ज्यांना शक्य नाही त्यांनी 7 दिवसांची केली तरी चालेल, पण मला असं वाटतं की 11 दिवस जर दत्तस्तुती आधी करणार असाल तर पुढच्या टप्प्यामध्ये तुम्ही 11 दिवसांची दत्तबावनीची सेवा करा. म्हणजे काय, तर टप्प्याटप्प्याने सेवा करा. सगळ्या सेवा एकदमच घेतल्या की सगळ्या सेवा पार होत नाहीत, आपल्या इतर कामे असतात, आपल्याला हाताखाली एकतर कोणी नसेल ना घरामध्ये इतर व्यक्ती, तर सगळं एका महिलेला करायचं असतं आणि मग खूप तारेवरची कसरत होते जशी माझी असते. आणि त्यामुळे कधीकधी रेग्युलर व्हिडिओसुद्धा शेअर होत नाहीत, कारण भक्त हो व्हिडिओंनासुद्धा महत्त्व मी देते, पण त्यापेक्षा मी माझ्या गुरूंच्या सेवेला खूप महत्त्व देते. कुठलीही सेवा कधीही मी खंडित होऊ देत नाही किंवा त्याला खंडन पडू देत नाही, असं एक माझा नियमच आहे आणि तो नियम खूप छान आहे, सगळ्यांना असा असावा. त्याचबरोबर संसारिक कामे हे तर करावेच लागतात. तर बघा, दत्तबावनीची सेवा ज्यांना शक्य आहे त्यांनी करायचं आहे. दत्तस्तुती, दत्तबावनी या सेवेसाठी तुम्हाला नियम कुठलेही नाहीत. एक मांसाहाराचा आहे, आपण असंही मांसाहार करत नाहीत, ज्या घरात करत असतील कृपया जे काही सेवा करणार आहेत त्या व्यक्तीने मांसाहार करायचा नाही. ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल, कारण या सेवेला ब्रह्मचर्याचं पालनाचं एवढं काही नाही आहे. आता त्याचबरोबर ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, खूप सगळ्या ताईंनी मला गुरुचरित्राचे नियम काय आहेत याबद्दल विचारणा केली होती, तर मी त्यांना आधीचा व्हिडिओ होता तो शेअर केलेला आहे. आजसुद्धा मी तुम्हाला नियम वगैरे सांगणार नाही, फक्त गुरुचरित्र पारायण तुम्ही कधी करावं तर अगदी तुम्ही आज उद्यापासून करू शकता, कारण आज हा व्हिडिओ खूप उशिरा पाहत असाल. तुम्ही कधीही मंगळवारी सुरुवात करू शकता, बुधवारी, गुरुवारी, शुक्रवारी, कोणत्याही वारी श्रावणात तुम्ही सुरुवात करू शकता. तुम्हाला गुरुचरित्रचा एक नियम कडकडीत पाळावा लागणार आहे. 2, एकतर मांसाहार करायचाच नाही आहे, असाही बंद असतोच प्रत्येक घरात, पण करत असतील तर कृपया या गोष्टीची दखल घ्यायचीच आहे. दुसरा नियम, ब्रह्मचर्याचे कडकडीत पालन करायचे आहे. त्याचबरोबर श्रावणात ह्या ज्या काही सेवा करणार आहात ना, सगळ्या सेवेंसाठी एक तुम्हाला महत्त्वाचा एक नियम आहे. इतरांच्या घरचं अजिबात खाऊ नका, परान्न घेऊच नका, कारण तुम्ही जी सेवा करताय ना त्याचं त्या व्यक्तीला श्रेय जातं आणि त्या व्यक्तीच्या घरी खूप काही दोष असतील किंवा पितृदोष असेल किंवा काही घरी कुठून कसाही पैसा कमवला जातो, त्यांचे दोष तुमच्या माथी कशाला लावून घेतात. त्यामुळे सांगते, परान्न खाऊ नका. बहिणीचं खा, जावेचं खा किंवा मैत्रिणीचंच खा जी स्वामींची सेवाच करत आहे. फक्त खाताना मनातल्या मनात बहिणीचं जरी खात असाल ना तरी मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त असं 3 वेळा म्हणायचं आहे आणि मग ते परान्न खायचं आहे. म्हणजे आपल्याला दोष लागत नाहीत. इतरांचं लांबचं भावकीचं अजिबात खाऊ नका, मी सांगते तुम्हाला, हा नियम खरंच पाळा. आत्ता त्यानंतर गुरुचरित्राचं 7 दिवसाचं एक पारायण तुम्ही आवर्जून करा, कारण मी स्वतः करणार आहे म्हणून मी घरात खूप सगळी साफसफाई केलेली आहे. घर खूप साफ असेल तर हे पारायण केलं तर 100% फळ मिळतं. आता सगळ्यांना शक्य होत नाही घर साफ करणं, मग काय करायचं तर घरामध्ये गोमूत्र सकाळ संध्याकाळ शिंपडायचं. आपण देवाच्या समोर पारायणाला बसणार आहोत तर शक्य असेल पिवळी नवीन एखादी कोरी साडी असेल घरात, अगदी हलकी असली तरी चालेल, ड्रेस असेल तरी चालेल, तोच तुम्ही 7 दिवस घातला ना पारायण वाचण्यापुरता तरी चालेल. मी सुद्धा असं करते. आणि नाही शक्य तर एखादं पिवळं वस्त्र धुवून ठेवा स्वच्छ गोमूत्र टाकून. तुम्ही रोज तेच स्वच्छ वस्त्र घातलं किंवा वेगळे घातले चालेल, फक्त गोमूत्र अंगावर घ्या. हे पारायण करतानाचे जे नियम आहेत किंवा कसं करावं याचे डिटेल्स व्हिडिओ आहेत ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, नक्की तुम्ही डिस्क्रिप्शन चेक करा. बऱ्याचदा मी विसरून जाते पण आज असं होणार नाही. आता त्यानंतर गुरुचरित्राचं समजलं, नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं आवर्जून तुमच्या घरात पारायण करा. श्रावणात ज्या घरात नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पारायण होतं तिथे कुठलंही वर्षभर दुःख राहत नाही किंवा कुठलाही दोष लागत नाही. बघा, पितृदोष असेल किंवा व्यसन असेल, संतान प्राप्तीसाठीचे प्रश्न असतील किंवा मग पुत्रप्राप्ती असेल किंवा लग्न जमत नाही आहे, नोकरी नाही आहे, व्यवसायात भरभराट नाही आहे, भूत लागले, कुणीतरी करणी बाधा केली आहे किंवा काहीतरी वेड्यासारखं मुलं वागतायत किंवा अचानक तुम्हाला काही त्रास होतोय, जे म्हणजे ज्या काही 100 अडचणी आहेत त्यावरती मात करणारा हा नवनाथ भक्तिसार ग्रंथ आहे. याचं पारायण करतानाचे खरंच खूप काही नियम आहेत वेगळे, जे मला माझ्या गाणगापूरच्या महाराजांनी सांगितलेले आहेत. ते पारायण मला माझ्या माहेरी करण्यास सांगितलं होतं, पण माझ्याकडून ते आजवर झालेलं नाही आहे. ते करताना मला खरंच खूप भयानक काळजी घ्यायला सांगितली होती, पण बघू ते शक्य झालं तर नक्की करणार आहे मी. आता या सगळ्या सेवेनंतर स्वामी महाराजांची सेवा कोणती करावी? आपल्या स्वामी महाराजांच्या सेवेला जास्तीचे काही नियम नाहीत, जसे दत्त महाराजांच्या सेवेला नियम पाळावे लागतात, कारण आपले दत्त महाराज हे वैराग्य मूर्ती आहेत आणि त्यांचे जर नियम पाळले तर फळ मिळत असतं. नाही नियम पाळता आले तर कृपया तुम्ही पारायण वगैरे करू नका. ज्यांना गुरुचरित्राचंच पारायण करायचं आहे, नियम पाळता येत नाहीत किंवा ज्यांना शक्य होत नाही आहे अशा माझ्या ताईंनी संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण केलं तरी चालेल. एका बैठकीत एक पारायण होतं, फक्त 1 तास वेळ लागतो. असे 7 पारायण जर केले तर संपूर्ण गुरुचरित्राचं जे पारायण होतं त्याचं फळ असतं तेच तुम्हाला मिळून जाईल. किंवा सप्तशती गुरुचरित्र हा सुद्धा एक ग्रंथ आहे, त्याचंसुद्धा तुम्ही आवर्जून पारायण करू शकता.
त्यालासुद्धा जास्त वेळ लागत नाही आहे. याचे जास्त काही नियमसुद्धा नसतात, पण दत्त महाराजांच्या सेवेचे नियम असतात, ते पाळावे लागतात. आता स्वामींच्या सेवेचे कुठलेच नियम नाहीत, महत्त्वाचे नियम आहेत ते मी तुम्हाला नंतर सांगते. आधी सेवा समजून घ्या. आपला प्रभावी ग्रंथ आहे श्री गुरुचरित्र सारामृत. या ग्रंथाचे 11 दिवस 11 पारायण करा. ज्यांना शक्य आहे त्यांनी 21 दिवस 21 पारायण करा. एका बैठकीत एक पारायण, हे वेळ लागतो 1 तास. म्हणजे संकल्प करतानाच तुम्ही खंड न पडता पारायण करणार आहे असे बोललात तर 11 दिवसात 11 झाले पाहिजेत. काही कारण आलं, मध्येच अडचण आली तर मग आपले ते दिवस स्किप होणार. त्यासाठी माझ्याकडून महाराज 11 पारायण करून घ्या. म्हणजे काय, एखाद दिवशी अचानक बाहेर जावं लागलं, त्या दिवशी पारायण नाही झालं तर महाराज समजून घेतात. म्हणून तुम्हाला संकल्प करताना खूप विचारपूर्वक शब्द वापरायचे आहेत. म्हणजे असं काही नाही की काही चुकलं तर महाराज लगेच आपल्याला शिक्षा करतील, पण आपण सुद्धा आपल्या शब्द पाळले पाहिजेत. त्यानंतर काही घरांमध्ये खूप दुखणे असतात, मुले हट्टी असतात, ऐकत नाही. तारक मंत्राचं तुम्ही अनुष्ठान या श्रावणात आवर्जून करा. तारक मंत्र 11 वेळा म्हणण्यासाठी फक्त 15 मिनिटे लागतात. तोही मनापासून केला ना तरीसुद्धा खूप कमी वेळ लागतो. माझं तर आता तारक मंत्र एक कंटिन्यू सुरूच आहे. दररोज मी 11 वेळा तारक मंत्राचं जे तीर्थ आहे ते करते आणि मुलांना वगैरे देते. खूप छान मला अनुभव येतो. यापासून तुम्हाला जर काही आजारी असाल आणि खूप गंभीर समस्या असेल तीसुद्धा सुटते. माझेसुद्धा पाठीमागे थोडीशी आजारी झालते, मी तुम्हाला ते शेअर केलेलं आहे. ज्या नेहमी पाहतात ताई त्यांच्या लक्षात आलं असेल. आणि मी तर म्हणेल की माझ्या महाराजांनीच माझं खूप मोठं संकट तारलेलं आहे. तारक मंत्र 11 वेळा 11 दिवस करायचा आहे. आता ते शक्य नसेल तर तुम्ही स्वामी महाराजांची तर नित्यसेवेत आपण 11 माळ जप करतोच आणि तो सुद्धा तुम्हाला संकल्पयुक्त करायचा असेल ते सुद्धा करू शकता. म्हणजे बघा, या सगळ्या सेवा जशा आहेत ना त्या तुम्ही 3 वेळा करू शकता, सकाळी, दुपारी, संध्याकाळी किंवा जसा वेळ मिळेल तसा. आता ज्या ताईंना माझ्या 11-21 दिवस सेवा करताच येत नाहीत, जॉब आहे, व्यवसाय आहे, लहान मुले आहेत, प्रेग्नेंट आहेत, त्यांनी काय करायचं, फक्त श्रावणातल्या गुरुवारी एका बैठकीत एक पारायण करायचं, एका बैठकीत एक 11 वेळाचा तारक मंत्र म्हणायचा आणि एका बैठकीत 11 माळ जप करायचा. मग या 3 सेवा एकदमच करायच्या का नाही, सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी थोडी थोडी करून करा, किंवा तुम्ही सकाळी 7 अध्याय वाचले, दुपारी राहिलेले 7 वाचा, संध्याकाळी 7 वाचा, असंही एक पारायण करू शकता. तुमच्या मनातील भाव महत्त्वाचा आहे, तो महाराजांपर्यंत पोहोचतो, म्हणून तुम्ही सेवा करा. मोडकी तोडकी कशी सेवा करा, गुरूंची सेवा या श्रावणात आवर्जून करा. त्याचबरोबर खूप जणींकडून महाराजांचा अभिषेक होत नाही म्हणून सुद्धा आपल्याला कमी प्रमाणात आपल्या इच्छा लवकर पूर्ण होत नाही. तर महाराजांची श्रावणात कशी सेवा करावी विशेष गुरुवारची, यावरती मी नक्कीच तुम्हाला लवकर व्हिडिओ शेअर करेल गुरुवारच्या आधीपर्यंत.
पण आता सध्या तर या सेवा तुम्ही करा. स्वामी महाराजांचे 11 गुरुवार व्रत करायचं आहे ताई, आम्हाला नियम सांगा किंवा पूजा मांडणी कशी आहे ते सांगा, तर तो व्हिडिओ मी पुढे शेअर करेल. आज मी तुम्हाला फक्त सांगते, ज्या ताईंनी आधी 11 गुरुवार केलेले आहेत त्या ताईंना 11 गुरुवार करायचे आहेत, तर त्यांनी आपला हा पहिला गुरुवार येत आहे श्रावणातील, या पहिल्या गुरुवारपासून या व्रताला सुरुवात करा. ज्यांना उपवास करता येणार नाही आणि त्यांना हे व्रत करायचं आहे तर त्यांनी नाही केला तरीही चालेल, उपवास करावा असं नाही. पण मला असं वाटतं की गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त होते म्हणून एक दिवस उपवास करावा. उपवासाला काय खायचं, तुम्ही साबुदाणा खिचडी खा, भगरीचा भात खा, भगरीची खिचडी खा, इतर जे फराळाचे पदार्थ असतात ते सगळे खा, चहा प्या किंवा मग कॉफी, दूध, जे काही तुम्हाला फराळाचं आहे ते सगळं खा प्या मस्त आणि मस्त उपवास करा. अगदी निराहार राहावं असं काही या उपवासाचा नियम नाही आहे. फक्त या उपवासांना तुम्हाला एका बैठकीत एक पारायण करावं लागतं स्वामी चरित्र सारामृताचं. तर आता ज्यांची नित्यसेवा आहे किंवा ज्यांना श्रावणात गुरुवारीसुद्धा करायचे आहेत किंवा जे 11-21 करणार आहेत त्यांना डबल करावे लागतील. नाहीतर तुम्हाला वाटेल की आज गुरुवार धरला आहे आणि आज सेवा झाली एक वेळेची, पण जर 11-21 गुरुवार करणार असाल, सॉरी 11-21 तुम्ही जे काही पारायण करणार आहात ते जर ते गुरुवारमध्ये आले तर डबल तुम्हाला ही सेवा करावी लागेल, याचंसुद्धा लक्षात ठेवा. तर हे माझे गुरुवार झालेले आहेत आणि मी म्हटलं होतं की माझे गुरुवार पूर्ण झाल्यानंतर माझी इच्छा पूर्ण झाली तरच मी जशी सेवा केली होती त्याच पद्धतीने सेवा आणि कोणकोणते मी उपाय करायचे हे मी शेअर करेल. त्याची वेळ आलेली आहे. आता माझी जी इच्छा होती ना ती खरंच 50% पूर्ण झालेली आहे. राहिलेली सुद्धा महाराज करणार आहेत, मला खात्री आहे. तर मी जे उपाय केले, पूजा केली होती कशी किंवा हे कसे उपवास धरले हे मी तुम्हाला डिटेल्स व्हिडिओमध्ये सांगेल. कारण भक्त हो, मी नेहमी महाराजांच्या आज्ञेवरून काही स्वतः सेवा उपाय मनोभावे करते आणि त्याचे मला लवकरात लवकर अनुभव आले की त्या सेवा मी तुम्हाला पुढे शेअर करते. त्यामुळे इथे सांगितलेली कुठलीच सेवा व्यर्थ जात नाही, साक्षात माऊलींचा संदेश असतो. तसेच इथे माहिती शेअर होते. खूप सगळ्या ताईंना अनुभव आलेला आहे, माझ्या काही ताईंना अजून अनुभव येत नाही आहे, नक्की येईल, हार मानू नका. आणि माझ्या खूप सगळ्या ताईंच्या कमेंट्स येत आहेत की ताई आम्ही तुमचेच व्हिडिओ पाहून सेवा सुरू केल्या आहेत. तर महाराजांचीच कृपा माझ्यावर, तुमच्यावर, आणि म्हणूनच महाराजांच्या कृपेने तुम्ही व्हिडिओ पाहताय आणि सेवा करताय. महाराजाचं सगळं काही करता आणि करविता आपले स्वामीच आहेत. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे की संकल्पयुक्त ही सेवा करा. संकल्प कसा करावा, आता 7 दिवसांची सेवा करत आहात तर महाराज माझ्याकडून ही 7 दिवसांची सेवा करून घ्या, किंवा असं म्हणा 7 पारायण करून घ्या. मग 7 दिवसात नाही झाले, 8 दिवसात, 9 दिवसात होतील, पण ते लवकर करण्याचा प्रयत्न करा.
किंवा मग 11 दिवसांची सेवा करून घ्या. घ्या म्हणा, मी करणारे नाही, महाराजांना करून घ्या, विनंती करा, सेवा करा, टप्प्याटप्प्याने सेवा करा. एकदम सेवा सगळ्या सांगितलेल्या आहेत. मग ताई आम्ही कशा कराव्या असं सुद्धा मला मागे खूप सगळ्या कमेंट्स यायच्या की ताई तुम्ही एवढ्या सेवा सांगता आणि तुमच्या सेवा खूप छान असतात, अनुभव येतो, पण मग वेळ पुरत नाही. तर एक सांगते ताईंनो की सगळ्या सेवा एकदम करायच्या नाहीत. म्हणजे दत्तस्तुती दत्तबावनी सेवा झाली की नंतर स्वामी चरित्र सारामृत याचे पारायण करा, तारक मंत्राचे करा, 11 गुरुवारला सुरुवात करा. असं तुम्हाला जसं झेपेल जसं जमेल तसं करा, पण खाऊन पिऊन स्वतःची काळजी घेऊन संसार सांभाळून सेवा करा आणि सगळं महाराजांवर सोडून द्या. तर भक्त हो, आजचा हा स्वामी संदेश थोडा मोठा झाला. साक्षात माऊलींचा हा संदेश होता. जशी स्वामींनी आज्ञा केली तशाच पद्धतीने सेवा शेअर केलेल्या आहेत. महिनाभरात काय कराव्या आपल्या गुरूंच्या सेवा, त्यामुळे व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, समजून घ्या, पण माहितीसुद्धा अतिशय महत्त्वाची होती. तर तुमचे सगळे प्रश्न नक्की मार्गी लागतील, त्यामुळे जे नवीन आहे त्यांनी कमेंट्समध्ये स्वतःच्या अडचणी प्रश्न स्वामींना सांगावे, महाराजच या तुमच्या प्रश्नांचं निरसन करणार आहेत. आजचा स्वामी संदेश आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि दीपपूजा कशी वाटली हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आजची सेवा स्वामी आई चरणी आणि श्री गुरुदत्त माऊलींचरणी अर्पण करूया. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.